श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी माऊलींचा हा दिव्य आणि पवित्र संदेश जिथे कोणाला प्राप्त होईल आणि ज्यांची प्रथम दृष्टी यावर पडेल तो भाग्यशाली आहे स्वामी माऊली आज तुम्हाला काही महत्त्वपूर्ण संदेश देण्यासाठी या संदेश द्वारे तुमच्या समोर आले आहेत तेव्हा लक्षपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामी आज्ञा करतात स्वामी म्हणतात बाळा कुठेही जाण्यापूर्वी तू माझे स्मरण कर तू जेव्हा नित्य स्मरणात माझे नाम घेशील तेव्हा प्रत्येक ठिकाणी तुला माझे स्वरूप दिसून येईल तुझ्या प्रत्येक कार्यात मी मदतीला तुझ्या सोबत असेल बाळा घाबरू नको मी तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे तुझ्यासोबत आहे कोणत्याही कार्यात घाबरू नकोस पुढे पाऊल टाक मी सदैव तुझे रक्षण करत आहे माझे नाव घेत असताना माझ्यावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेव कारण तू जे काही मागत नाहीस तेही मी देण्याचे सामर्थ्य ठेवतो तुझा देव महान आहे बाळा तुझा देवावर तुझा विश्वास हवा किती नितांत श्रद्धा आहे हे तुझ्यासाठी चमत्कार प्राप्त करण्यापेक्षाही अधिक आवश्यक आहे बाळा तू जेव्हा आमच्यावर संपूर्ण भार सोपवशील तेव्हा तुला कुठेही कठीणाई आणि काही काळजी वाटणार नाही बाळा तुझे काही नवीन शिकू इच्छितोस त्यासाठी तुझे मार्ग मोकळे करून देत आहोत त्या मार्गावर चालताना तुला काही अडथळे येतील पण घाबरू नकोस ते अडथळे दूर करणारे आशीर्वाद या क्षणात तुझ्यापर्यंत येऊन तुझे अडथळे नष्ट होतील आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश प्रेमाने श्रद्धेने ऐकत आहे त्यांच्यावर मी माझ्या मायेचा आनंदाचा आशीर्वादांचा आणि चमत्कारांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे स्वामी म्हणतात बाळा तू भाग्यशाली आहे तू पाहून दुर्लक्ष केले नाही आणि हा संदेश ऐकायला घेतला आहे जो कोणी देवावर नितांत श्रद्धा ठेवतो भक्तिभावाने देवाची पूजा करतो आणि जो कोणी देवाकडे दुर्लक्ष करत नाही त्याला दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात मदत करत असते जर तुम्ही ती अनुभव घेतले असतील तेव्हाही मी तुमची मदत केली असेल तर देवाला धन्यवाद द्या कारण धन्यवाद केल्यामुळे तुमच्या मनातील ते भाव देवाकडे नक्कीच पोचतात आणि तुम्हाला अधिक ऊर्जा आणि उत्साहाची आनंदाची प्राप्ती होते स्वामी म्हणतात बाळा आयुष्यात तर सुख आणि दुःख हे काही कायमचे नाहीत ते तुमच्या लक्षात येते जेव्हा सुख येते तेव्हा तुम्हाला आनंद होतो आणि काही दुःख येते तेव्हा तुम्हाला खूप काही कंटाळवाने आणि त्रासदायक ठरते तेव्हा काही क्षण सुखाची आणि काही क्षण दुःखाचे हे आयुष्यात चालतच राहणार आहेत हे जीवन आहे एक चक्र आहे या चक्रात असताना तुम्हाला काही माणसे भेटतील जे तुमच्यासाठी योग्य ठरतील आणि काही माणसे तुमचा विरोध करून तुमच्या जवळून निघून जातील त्यातील काही तुमचा हात नेहमी करता धरतील तर काही तुमचा हात सोडून तुमच्यातून दूर निघून जातील तो तुमचा हात सोडून निघून जात आहेत त्यांना सोडून द्या त्यांना बंधनात ठेवू नका कारण ते तुमच्याजवळ राहू इच्छित नाहीत देव म्हणतात कधी कधी काही मनासारखं घडलं नाही तर रडत बसायचं नाही कारण तुझी आशा तुला पुढच्या स्तरावर नेऊ इच्छिते तू जर त्या नात्यांमध्ये घुरपटून राहिलास तर काही नाते सुटण्याची तयारी होते म्हणूनच जे तुझा हात धरतात त्यांच्यावर प्रेम कर त्यांच्यावर माया कर दुसऱ्यांचे बघत बघत आयुष्य घालवायचे नाही कुणावर कधीही द्वेष करायचा नाही कोणालाही उलट उत्तरे द्यायची नाहीत प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे त्या दिवसाची वाट पाहत प्रत्येक क्षण आनंदात घालवायचा तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल ज्या नात्यांमुळे तुम्हाला काही क्लेश त्रास झाले आहेत ते तुमच्यातून दूर राहू इच्छितात तर त्यांना राहू द्या त्यांच्याकडे काही काळ दुर्लक्ष करा स्वामी माऊली तुम्हाला काहीतरी मौल्यवान सांगू इच्छितात बाळा जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करतात तेव्हा तुम्ही अर्धी लढाई स्वतः जिंकलेले असतात ज्यांना हिंमत आहे त्यांनाच या जगात किंमत आहे तेव्हा आपली किंमत करायची की आपल्याला खोटे नाणे ठरवायचे हे तुम्ही तुमचे ठरवायचे बाळा कधीही विश्वास गमावू नका आशा सोडू नका काही गोष्टी मनाविरुद्ध होतात तेव्हा मनाला धैर्य द्या सबुरी द्या सर्व काही देव तुमच्या हितासाठी करत आहे हे विसरून जाऊ नका स्वामी माऊली म्हणतात थोडा विचार करा या जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत जर तुमचे आयुष्य असे असेल तर तुम्हाला किती आनंद वाटेल तुमच्या आईवडिलांना किती आनंद वाटेल त्यामुळे तुम्ही तुमचे आयुष्य आनंदी आणि असे रंगमंचावर चमकणारे बनवा की ज्यामुळे तुमच्यासाठी निरंतर कोणालाही तुमचा हेवा वाटेल आदर वाटेल आणि पुढच्या पिढीलाही आदर देताना अभिमान वाटेल याप्रमाणे जगणे शिका देवमंता तू कधी हरणार नाही कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती तुझ्यासोबत कार्य करत आहे तेव्हा तुला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही तुझे पाऊल पुढे टाकत राहा तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात त्या मार्गातून अनेक अडथळे दूर करण्यात आले आहेत देवांनी तुमच्यासाठी असा मोकळा आणि आनंदी मार्ग तयार केला आहे ज्यावर तुम्ही फक्त पुढे चालत रहा तुमच्या आयुष्यात येणारे काही आनंद तुम्हाला याच मार्गावर प्राप्त होणार आहेत तुम्ही कधीही हे विसरू नका की हे संपूर्ण ब्रह्मांड देवाने निर्माण केलेले आहे आणि हा ब्रह्मांड दिश तुमच्या सोबत आहे तेव्हा तुम्हाला कुठल्याही कारणाने घाबरण्याची आवश्यकता नाही जे कार्य तुम्हाला देवाने सोपवलेले आहे त्यात तुम्हाला भरघोस यशच प्राप्ती आवश्यक होणार आहे हा खूप काही मोठा विचार तुम्ही जर आपल्या मनात उतरवला तर तुम्ही कुठेही कमी पडणार नाहीत हे ध्यानी धरा देव सतत तुम्हाला मदत करायला आले आहेत तेव्हा देवाचे धन्यवाद करायलाही विसरू नका काही काळात तुमच्या घरातील व्यक्तीस तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी देण्यासाठी येणार आहे त्यासाठी तुम्ही सज्ज असावे कारण ती आनंदाची बातमी ऐकण्यासाठी तुमचे कान आणि तुमचे मन आतुरलेले आहे ते आनंदाची बातमी लवकरच तुम्हाला प्राप्त होईल कारण देव आपाट और्जेंनी शक्तींनी तुमच्यासाठी कार्य करत आहे याचा अनुभव तुम्ही आता लवकरच करणार आहात देवाकडून तुम्हाला आनंदाची प्राप्ती करण्यासाठी डबल टू डबल टू असे कमेंट करा आणि खरा स्वामी भक्त टाईप करा देवाने तुमच्यासाठी तो आनंद पाठवलेला आहे तो लवकरच तुम्ही प्राप्त करून आनंदी होणार आहात ज्या क्षणाला तुम्ही ते प्राप्त कराल तेव्हा तुमचे मन अधिक हर्ष उल्हास याने भरून जाईल आनंदाने भरून जाईल आणि तुमचा देवावरचा विश्वास अधिक वाढेल यात शंका नाही स्वामी माऊली म्हणतात तुम्ही सत्य ऐकत आहात तुम्ही जेव्हा संदेश ऐकत आहात तेव्हा काही आनंदाची बातमी तुमच्याकडे लवकरच येणार आहे जेव्हा तुमच्या मनातील ती इच्छा देव पूर्ण करतील तेव्हा देवाला धन्यवाद करायला विसरू नका कारण देवाची अफाट शक्ती आणि ऊर्जा तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे देवाचे चमत्कार लवकरच तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत तेव्हा त्या शक्तीला तुमच्या मनापासून स्वीकार करा देवाची आपण शक्ती तुमच्यासाठीच आहे हे जाणून घ्या चमत्कार घडत आहे तो चमत्कार जो कोणी मनापासून स्वीकार करेल त्याला तो अगदी अठ्ठेचाळीस तासात देखील प्राप्त होईल जर तुम्ही ती शक्ती आणि तो आनंद प्राप्त करू इच्छिता तर स्वामी मावली ते मी स्वीकारण्यास तयार आहे असे कमेंट करा जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहेत त्यांच्या घरी स्वामी ती आनंदाची बातमी लवकरच देवत सुख समृद्धी आनंद आणि प्रगतीच्या वाट्या मोकळ्या करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा चरणी अर्पण करते आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ